तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. जय शिवराय मित्रांनो. आणि सकाळ सकाळी आता आपण चाललो आहे आपल्या नेहमीचे जे कस्टमर आहेत त्यांचं सामान भरायला. जे कुशनचं वगैरे जे मटेरियल असतं ना, कुशन, गाद्या, सोफा वगैरे, तर त्यांचं मट आपल्याला भाडं आलेलं आहे. तर ते भाडं भरायसाठी आपण चाललेलो आहे. आता पहिलं जायचं आपल्याला शुक्रवार पेठेमध्ये. शुक्रवार पेठमध्ये जाऊन आपल्याला मटेरियल कलेक्ट करायचं आहे, त्यानंतर जायचं आहे कात्रजला. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आपल्याला जायचं आहे फलटणला सामान भरून. तर जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर चला मित्रांनो, गाडी लोड करण्यासाठी आपण पोहोचू लवकर पटापट. चला. एक तर गडबड झालेली आहे, उशीर झाला आहे आपल्याला. आणि त्यात बघा आता ही गाडी इथं भरायसाठी थांबली, पुढं रस्त्याचं काम चालू आहे, एकच लाईन चालू आहे आणि इथं सामान भरायला लागला. आता ह्यो कधी निघतो काय माहीत. ह्याच्या नादात आपल्याला चल रे बावड्या, चल बाबा चल. तर एक तर मी दोन दिवस होतो कराडला, कारण मुलांना सोडायचं होतं, त्यांना शाळेला सुट्टी लागलेली आहे आणि त्यांचं ॲडमिशन पण करायचं होतं कराडमध्ये. त्यामुळं म्हणलं जाऊ कराडला, गावी घरी मस्तपैकी दोन दिवस थांबलो, राहिलो वगैरे, मस्तपैकी आराम झालेला आहे आपला. चला तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत बारा. आपण आता जेजुरीच्या पुढे, अजून आपल्याला एक अर्धा पाऊण तास लागेल फलटणला पोहोचायला. आणि असलं गरम व्हायला लागलंय ना भयंकर जबरदस्त. तुम्हाला दाखवतो मी रोड बघा, अक्षरशः डांबर पागायला लागलं, एवढं गरम गरमी भयंकर. तर चला तुम्हाला दाखवतो. अक्षरशः ना गरम हवा गरम हवा फेकायला लागले, असं तोंडावरती गरम हवा यायला लागली, इतकं गरम व्हायला लागलं, काय सांगायचं. तसं पण आपल्या गाडीमध्ये फॅन आहे म्हणा, कारण फॅनमधून पण गरम हवा यायला लागले.
ए, आता बघू चला. तर मित्रांनो, ड्रॉप लोकेशनला पोहोचलोय आपण. फलटण एस टी स्टँडच्या समोरच आपल्याला गाडी खाली करायची करायची आहे. हे पाठीमागं फलटणचं एस टी स्टँड आहे आणि गाडी आपली इथं लावली, तर गाडी खाली करायची चालू आहे. असलं गरम व्हायला लागलंय ना, थांबा वाटण झालं बाहेर, इतकं गरम आहे, भयंकर गरम आहे. परेशान झालो परेशान. लवकरात लवकर गाडी खाली करू, जरा कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक काहीतरी घेऊ, थंड बिंड. तर मित्रांनो, आता काय बोलायचं काय बोलायचं, चला गाडी खाली झालेली आहे आपली आणि गाडी खाली व्हायच्या अगोदरच आपल्याला रिटर्नचं भाडं भेटलेलं आहे आणि आपण चाललोय आता. अरे अरे मावशी मावशी पडल्यावर गाडीवरनं बिचारी बाई पडली एवढ्या गरमीमध्ये. बापरे, माझ्यासारख्या माणसाला बाहेर उन्हात थांबा वाटण झाले आणि ह्या गरमीमध्ये ते बाई रस्त्यावर पडले. बेकार रे बेकार. तर चला, हा तर सांगायचा मुद्दा असा आहे की आपला रिटर्नला भाडं भेटलेलं आहे. तर आपण आता चाललोय फलटणवरनं बारामतीला. आता बारामतीमध्ये जाऊन आपण मटेरियल बघू काय काय नाही. कॉस्मेटिकचं सामान आहे म्हणे, तर काय बघू विषय काय कसं नाही. पटापट जाऊ तिथं, मट सामान विमान भरू आणि पुण्यामध्ये जाऊ. मग आपल्या पुण्यामध्ये एक कोंढवा एन I B M चौकामध्ये ते मटेरियल सोडायचं आहे. आणि काय किती भाडं आहे काय वगैरे तुम्हाला सगळं सांगतो. ब्लॉग कंटिन्यू ठेवा, कंटिन्यू ठेवा, मजा येणार आहे मजा आज. चला. तर मित्रांनो, गाडी लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो, बारामती पोचलोय पोचलोय आपण. गाडी लोडिंग चालू आहे, फर्निचर आहे, गाडी लोड करून निघू लगेच. तर मित्रांनो, पुण्यामध्ये पोचलेलं आहे आणि पुण्यामध्ये पोचल्याच्या नंतर सगळ्यात सुखद सुखद असा क्षण आलेला आहे. पाऊस सुरू झालेला आहे. बरं वाटतंय बाबा, सकाळपासून इतकं उन्हामध्ये वैतागलोय ना, बाप रे बाप, नको नको झालं होतं. आता मस्तपैकी पाऊस सुरू झाला, जरा जरा गार गार वाटेल, गार गार. चला, गाडी खाली झालेली आहे आपली. घराकडे आता आपण चाललोय. पावसाचा आनंद घ्या आता तुम्ही पण.
눈 뜨면 눈부신 아침 햇살과 모닝콜로 너와 시작하는 하루, 마치 내 인생의 포커스가 지금에 맞춰진 걸까? 따뜻한 모닝커피의 향기가 오늘 하루도 날 기대하게 만드는 걸. 우리 오늘은 또 어떻게 지낼까? 너를 바라만 보고 있어도 좋아. 아무 말도 하지 않아도 난 좋아.
तर मित्रांनो, आता आपण अं, लोहगावमध्ये फॉरेस्ट पार्कच्या रोडला पोचलोय. येताना नाही म्हटलं तर कमीत कमी सात ते आठ बाईक ना माझ्यासमोर स्लिप झाले. आता स्लिप होण्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, आता पाऊस, अवकाळी पाऊस आहे हा, कधीतरी पाऊस पडतो आणि जेव्हा नवीन पाऊस जेव्हा रस्त्यावरती पडतो ना त्यावेळेस काय होतं, गाड्या घसरतात म्हणजे घसरतात, कारण ऑइल वगैरे हे ते बारीक धूळ वगैरे साचलेली असते, त्यामुळं गाडी बारक्या गाड्या स्लिपच मारतात. त्यामुळं हळू चालायचं, दमान चालायचं जरा. फोर व्हीलरसुद्धा गा घसरतात अक्षरशः. आता आम्ही बघितलं की एक अं, बाई लहान मुलाला घेऊन चालली होती स्कूटी ॲक्टिवावरनं, डायरेक्ट कारच्या पुढं आडवी झाली, डायरेक्ट कारच्या पुढं. ते नशीब कारवाल्याने ब्रेक दाबला आणि गाडी थांबली, नाहीतर ना त्या कारवाल्याचं नुकसान झालं असतं. नुकसान म्हणजे तो अडकला असता बिचारा, जर काय झालं असतं तर. होत असतं रस्त्यामध्ये. त्यामुळे जर असा अवकाळी पाऊस जर आला तर मित्रांनो कधी पण गाडी सावकाश चालवा आणि हळू ब्रेक लावा, अर्जंट ब्रेक नका लावू. अर्जंट ब्रेक मारला ना तर गाडी डायरेक्ट फिरती आणि गाडी डायरेक्ट पलटी आणि घसरती. तर चला, पावसाचा आनंद घेत घेत जावा. तर मस्तपैकी भजी खायची इच्छा झाली. आता घरी गेल्याच्या नंतर ना बघू आपल्या नशिबात भजी आहे का. <laughs> घ्या समजून आता, घरोघरी मातीच्या चुली. हा <laughs> आता शेगड्या झाल्या शेगड्या, आईच्या गावात भविष्याला. आणि आज पाऊस असा आलाय ना मस्त, मला दुपारपासनं बारा वा अकरा बारा वाजल्यापासून इतकं गरम होत होतं ना अक्षरशः मला गाडी चालू वाटत नव्हती, गाडी चालू वाटत नव्हती, इतकं गरम झा- होत होतं. मी आज ना दिवसभरामध्ये नाही ना म्हणजे चार ते पाच अं, हे प- घेतलं मी थंड ऊसाचा रस, कलिंगडचा रस, निरा. आता काय सांगायचं, चला पटापटा पोचू घरी. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू आणि तुम्हाला सांगतो की आपण जे पुणे टू फलटण जे भाडं घेऊन गेलो होतो ते भाडं आपलं लागलेलं होतं साडेचार हजार रुपये. आणि अं, बारामती ते अं, पुणे जे आपण माल घेऊन आलो ते आपल्याला पार्ट लोड होता, तो भेटला आपल्याला अडीच हजार रुपये, म्हणजे साडेचार पाच सहा सात हजार रुपयाचा आपला रिपोर्ट लागला. डिझेलला खर्च आला आपला हजार रुपये, बाकी कुठला काहीच खर्च नाही आहे. तर चला अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू. आणि जर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना, फॅमिलीमध्ये वगैरे. तर तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईन मी. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.